नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल केंद्राचं बजेट झालं. या बजेटनुसार प्रत्येकाच्या आयुष्यात किती खर्च आणि कोणत्या कारणासाठी होणार आहे याची माहिती सगळ्या नागरिकांना माहिती असणं गरजेचं आहे. भारतीय अर्थव्यवस्था आजही 65% ग्रामीणच आहे. आज अशा पद्धतीनं गृहीत धरलं जातं केंद्राकडून की या अर्थव्यवस्थेतल्या या टक्क्यांना म्हणजे 65% लोकांना काहीही ज्ञान नाही आणि त्यांना अर्थव्यवस्थेत ठेंगा दाखवला जातो, मोठा भोपळा देतात, मोठा भोपळा. याचं कारण असं, आपल्याकडची ग्रामीण भागातील सुशिक्षित मुलंसुद्धा किंवा सुशिक्षित माणसंसुद्धा बजेटकडं अभावानंच बघतात. आपल्यासाठी काय तरतूद केलेली आहे हे कोण बघत नाहीत. एक गोष्ट महत्त्वाची मी तुम्हाला सांगतो, कालच्या या बजेटमध्ये गेल्या वर्षीचं बजेट आणि आत्ताच्या बजेटमध्ये जी तरतूद केलेली आहे, साहजिकच एक 10% तरी तरतूद वाढली पाहिजे ही सर्वांना माहिती आहे. पण प्रत्यक्षातील तरतूद काय आहे याचे पहिला एक 5-7 फक्त आकडे सांगतो, ते आकडे बघा आणि त्यानंतर आपण चर्चा करू. गेल्या वर्षी शिक्षणावर 1,25,638 कोटी खर्च केलेले होते. या वर्षीची तरतूद आहे 1,14,000 कोटी समथिंग ऑड, म्हणजे घटवले शिक्षणावरचा खर्च. शेती 1,50,000 कोटीहून जास्त होती रक्कम, यावेळा 1,40,000 कोटी आहे, पुन्हा त्याच्या 10,000 कोटीची कमी आहे. ग्रामीण विकासला 2,65,868 कोटीची तरतूद होती गेल्या वेळा, आता 1,90,000 कोटी एवढीच तरतूद आहे, समथिंग ऑड. <clears throat> शहर विकासासाठी 83,577 कोटी गेल्या वेळची तरतूद होती, ह्या वेळेला ती 63,670 कोटीवर आलेली आहे. आरोग्यावर गेल्या वेळेला 89.287 लाख कोटीची तरतूद होती, यावेळेला ती 88,032 लाख कोटी एवढ्या ह्याच्यावरती आहे. मित्रांनो, समाज कल्याणवरती सुद्धा एकदम घट करून टाकलेली आहे. म्हणजे साधारणपणे लक्षात येईल की गेल्या वर्षीच्या तरतुदीपेक्षा या वर्षीची तरतूद जी आहे ही तोकडी आहे किंवा किंबहुना अत्यंत कमी आहे. पाहिजेत कशी वाढत्या श्रेणीमध्ये पाहिजेत, ही डिमिनिशिंग आहे, घटती आहे. म्हणजे एकूण अर्थव्यवस्था ही संकुचित पावायला लागल्या. एक ठराविक उद्योजक जर सोडले तर बाकी सगळ्या लोकांचं उत्पन्न हे घटायला लागले, हे लक्षात घ्या, याच्यावरून लक्षात येत आहे. मी एक गोष्ट तुम्हाला दुसरी सांगतो. आपल्या सगळ्यांची कोणत्या बाबतीत इंटरेस्ट असतो, म्हणजे लक्ष असतंय, शिक्षणावरील एकूण गुंतवणूक कमी झाली का जास्त झाली? तर शिक्षणावरील गुंतवणूक कमी झाली, लक्षात घ्या. ग्रामीण विकासवरती तरतूद कमी झाली का जास्त झाली? ग्रामीण विकासवरती तब्बल 2,65,000 गेल्या वेळेला, आता 1,90,000 कोटी, म्हणजे 70,000 कोटीचा डिफरन्स आहे ग्रामीण विकासमध्ये, एवढ्या कमी केले. आरोग्यावरची तरतूद कमी केली, त्यानंतर स्वच्छ पिण्याच्या पाण्यावरची तरतूद कमी केली. विशेष म्हणजे बेरोजगारी, ज्याच्यावरती आपल्या सगळ्या लोकांचा भर असतो तो म्हणजे बेरोजगारीची सध्या परिस्थिती काय. पुण्याची परवाची एका म्हणजे कंपनीनं थेटपणे भरतीसाठी थेटपणे अप्रोच व्हायचा लोकांनी जाहिरात टाकलेली होती. त्याच्यात मुलं इतकी बेरोजगार आहेत की त्यांची लाईन 1 किलोमीटर लांब, म्हणजे भरणार होते 79, 80 ते 90च्या दरम्यान मुलं भरणार होते आणि पाळी किती होती आता संख्येत सांगत नाहीत, किलोमीटरवर सांगायला लागलेत. म्हणजे आपली अर्थव्यवस्था कशी घटायला लागलेली आहे ह्याचं हे द्योतक आहे मित्र. तर ही बेरोजगारी आहे. दुसरी गोष्ट सांगतो, आपल्याला शेती उत्पादनाला दर पाहिजेत, प्रामुख्यानं ऊसाला दर पाहिजेत. तो गेल्या 89 पासून आतापर्यंत 1 रुपयाही वाढवलेला नाही ऊसाचा दर. 89 म्हणतोय, सॉरी, बरोबर, त्यावेळपासून आतापर्यंत वाढवलेला नाही. दुसरी गोष्ट, आपण कापसाचे दर वाढवा म्हणतो, आपण बटाटा कांद्याचे दर वाढवा म्हणतो. त्या अशा प्रत्येक गोष्टीसाठी आपण यावर्षी कापसाचे दर MSP पर्यंत गेले नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे जी केंद्र शासनानं MSP जाहीर केली तेवढी सुद्धा कापसाच्या बाबतीत आपल्याला मिळाली नाही. सोयाबीनच्या बाबतीतही हेच घडलं. आणि चालू वर्षीची तरतूद जर बघितला तर MSP जी आहे केंद्र शासन, त्याला कायदेशीर अस्तित्व नाही. ज्या कारणासाठी पंजाब आणि हरियाणातले शेतकरी दिल्लीच्या बॉर्डरवरती गेले जवळजवळ वर्षभर आता ठाण मांडून आहेत, उपोषण चालू आहे. कुणालाही काही देणं घेणं पडलेलं नाही. कुणीही तिकडं एकही पेपरवाला त्यांची काय स्थिती आहे हे आपल्या इकडे छापत नाहीत. हे सगळे शासनाचे सगळे बटीक असल्यासारखी परिस्थिती आहे. आणि पर्यायानं सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा या पिकांचे दर हे सातत्यानं घटत आहेत. आपल्याकडच्या आत्महत्या वाढायचं ते एक प्रमुख कारण आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि जी MSP आहे, का बॉर्डरवरती लोक पंजाब हरियाणाचे बसले, तर MSP जी केंद्र शासन जाहीर करते त्याला कायदेशीर अस्तित्व द्या. म्हणजे असं की जर मिळालं नाही, तो दर जर शेतकऱ्याला मिळत नसेल तर शासनानं तेवढा दर देण्याची बांधिलकी ही दाखवली पाहिजे आणि तेवढी तरतूद करा. आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थानं गेल्या 10 ते 11 वर्षात आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आलेले आहेत. आणि या अडचणीत आलेल्या शेतीचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या उत्पादनाला दर मिळत नाही, ही गोष्ट आहे. आता दुसरी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, स्वच्छता आणि पर्यावरण. आपल्याकडच्या सगळ्या नद्या ह्या प्रदूषित झाल्यात आणि हे प्रदूषण, खेड्यातनं निघणाऱ्या पाण्याचं प्रदूषण, शेतीतनं येणाऱ्या पाण्याचं प्रदूषण, त्यानंतर MIDC, औद्योगिक वसाहती यातून येणाऱ्या पाण्याचं प्रदूषण हे दूर करण्यासाठी किंवा <clears throat> industrial pollution असेल हे दूर करण्यासाठी शासनाची तरतूद नाच्या बराबर आहे, म्हणजे आवश्यक आणि केलेली तरतूद. दुसरी एक गोष्ट आपल्या सगळ्यांना चांगली समजते ती म्हणजे पेट्रोलियम पदार्थांच्या आयात किंवा ऊर्जा आयात. आपल्याला दरवर्षी जेवढं क्रूड ऑइल आयात केलं जातं, आपण म्हणतो 12 लाख बॅरल प्रत्येक दिवशी आपण एकट्या रशियाकडून आयात करतो. हे जे आयात आहे ही आयात जवळपास 83% आयात आपल्याला लागणाऱ्या पेट्रोलियम पदार्थाची म्हणजे पेट्रोल डिझेलची ही बाहेरून आयात करतो. <clears throat> आणि काय झालंय बघा, ह्या आयातीमुळं झालंय कसं, तेल आयात आपण 82% आयात करतो आणि नैसर्गिक वायू आपण 45% आपण आयात करतो. 2014ला म्हणजे हे भारतीय शासन सत्तेवर येण्यापूर्वी साधारण 60 रुपयाच्या वरती थोडासा असा डॉलरचा दर होता. एक डॉलर बरोबर 60 रुपये, 61, 62, 63 रुपयापर्यंत गेलेला होता. तो 2025ला 86.30, 26 रुपयेपेक्षा जास्त इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात डॉलर वाढला आणि रुपयाचं अवमूल्यन झालं.
आपली आयात आणि निर्यात याच्यामध्ये निर्यात अत्यंत कमी झाली आणि आयात मात्र वाढली. परिणामी आज आपल्याला ऊर्जेसाठी, पेट्रोलियम पदार्थासाठी कितीतरी म्हणजे या मोदी सरकारमध्ये तब्बल रुपया 26 रुपयानं घटला आहे. पैशात घोटला तर अब्जावधी रुपये जादा द्यायला लागतात, एक पैसा दोन पैशात, इथं तर 26 रुपयानं घटला आहे. आणि हेच नरेंद्र मोदी साहेब त्यावेळेला सत्तेवर 2014 पूर्वी येण्यापूर्वी याचा बाऊ करत होते 60 रुपयापर्यंत गेलेल्याचा, आज 86 रुपयापर्यंत गेलेला वाढला आहे. म्हणजे 26 रुपये प्रति डॉलर एवढा खर्च वाढला आहे. कर्ज देशावरती किती आहे? 2025मध्ये 220 लाख कोटी. आकडा असा आहे की जो लिहिता पण येणार नाही. 220 लाख कोटी आजचं कर्ज आहे. हे कर्ज आपल्याला नेहमी तुलना कुठे कशाची तरी करावी लागते म्हणून सांगतो. 2014 पूर्वी हे शासन भाजपचं सत्तेवर येण्यापूर्वी कर्ज होतं 55 लाख कोटी. म्हणजे गेल्या 10 वर्षात 150 लाख कोटीहून जास्त रक्कम आपण कर्ज वाढलं. म्हणजे यांनी काही केलं नाही, जे केलंय ते सगळं कर्ज घेऊनच यांनी सगळा म्हणजे भारताचा विकास करायचा ठरवलेला आहे. वित्तीय तूट म्हणजे आयात निर्यातीतली तूट जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर का काय होत असेल आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं तर परदेशी गुंतवणूक जी भारतात व्हायला पाहिजे ती अत्यंत तोकडी होते, अत्यंत कमी. ती 100% जास्त वाढली पाहिजे, आता असलेल्याच्या 100, तरच भारतीय अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आपल्याला ज्या गप्पा मारतात आपण जगात म्हणजे 3 नंबरला येऊ, 2 नंबरला येऊ, 5 नंबरला आता आहे वगैरे, हे सगळं हे प्रमुख एक मूठभर उद्योजकांचं उत्पन्न आहे. भारतातील 10% लोकच आपण असं गृहीत धरू की हे भरतात, टॅक्स भरतात. हे कशाला करता? आजही 80 कोटी लोकांना आपण धान्य, मासिक धान्य देतो असं मोदींनी जाहीर केलंय आणि हे आकडेवारी पण तशीच आहे. याचा अर्थ असा आहे की 80 कोटी लोकांना या बजेटचं देणं घेणंच नाही, बघतच नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे.
मित्रांनो, आपण सुशिक्षित आहोत. या सुशिक्षितपणाचे एक गोष्ट म्हणजे किती कुठल्या गोष्टीचे आपण आयात करतो आणि आपलं जे घरचं प्रॉडक्शन आहे, उदाहरणार्थ तुम्ही असं लक्षात घ्या, आपण सोयाबीन उत्पादक असो, कापूस उत्पादक असो, <clears throat> कांदा उत्पादक असो, तर याला दर मिळण्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपली बेरोजगारी दिवसेंदिवस इतकी वाढते. आता मगाशी मी उदाहरण सांगितलं, तर ही बेरोजगारी कमी होण्यासाठी उद्योजक वाढले पाहिजेत, कारखान्यांची संख्या वाढली पाहिजेत आणि तीही शेतीपूरक कारखाने असले पाहिजेत, तरच खरा विकास होऊ शकेल. शेती उत्पादन वाढणं आणि शेतीपूरक उद्योगधंदे वाढणं हा यातला प्रमुख भाग आहे. एकतर भांडवली गुंतवणूक परदेशातून भारतात येणारी ही तोकडी आहे, दिवसेंदिवस घटायला लागले, त्यामुळं अर्थव्यवस्था संकुचित व्हायला लागले. ही भाववाढीनं अर्थव्यवस्था फार मोठी वाटते. डॉलर आणि ह्याचा बघा, 1 रुपयाबरोबर 60 रुपये होते, आता 86 रुपयेपेक्षा जास्त रक्कम पेड करावी लागते. अत्यंत खराब अवस्थेत आहोत आपण, आपली अर्थव्यवस्था चांगली नाही. एक गोष्ट सातत्यानं सगळेजण सांगतात, बजेटवरती अतिशय चांगलं बोलतात. फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री बोलताना अतिशय पुरोगामी हे ते काय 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 त्यांनी लावून सांगितलं. मग जर इतकी चांगली असेल तर 80 जागासाठी 1 किलोमीटर लांब पाळी लागते, 1 किलोमीटर लांब. हे पुण्यातलं गेल्या आठवड्यातलं उदाहरण आहे, 15 दिवसापूर्वीचं. <clears throat> याचं उत्तर द्यावं ना त्या फडणवीस साहेबांनी. बेरोजगारी किती वाढते. <clears throat> मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था आयात ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्या मानानं निर्यात अत्यंत कमी आहे आणि यासाठी आपलं औद्योगिक आणि शेती उत्पादन हे दोन्ही कमी आहे. बौद्धिक उत्पादन ज्याला आपण म्हणतो, तर विज्ञानवादी अर्थव्यवस्था करायला आपण तयार नाही. आपण जास्तीत जास्त लोकांना अध्यात्मात गुंतवून ठेवायला लागलोय आणि शिक्षणावरची तरतूद ही दरवर्षी घटायला लागलेली आहे. विज्ञानवादी बना, खरं तर भारतामध्ये बुद्धीची कमतरता नाही, पण आपले सगळे बुद्धिवादी बाहेरच्या देशात जाऊन नोकरी करणं परवडते त्यांना, बाहेरच्या देशात जाऊन ते संशोधन करतात. आपल्याकडं पुरेशा संधी नाहीत. जर या व्यवस्था बेसिक गोष्टी जर सुधारल्या तरच आपली अर्थव्यवस्था वेग घेईल. अन्यथा अशा पद्धतीनं केवळ अध्यात्मात गुंतवणूक करून जर का आपण वाटचाल करायला तर उलट्या दिशेनं वाटचाल असेल असं मला वाटतंय. धन्यवाद. गांभीर्यानं घ्यावं सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी असं मला वाटतंय. माझी ही पोस्ट आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्ते.